नमस्कार, news nama बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. news namaच्या व्यक्तिविशेष या विशेष मालिकेत आज आपण भेटणार आहोत ॲडव्होकेट फारुख शेख यांना. फारुख शेख यांची काँग्रेस पक्षाच्या लातूर शहर प्रभाग क्रमांक एक दोन सात आठ नऊच्या झोन अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर शा विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अभ्यागत मंडळावर ते सदस्य आहेत आणि अल्पसंख्याक काँग्रेसचे ते शहराचे शहर जिल्हाध्यक्ष आहेत. ॲडव्होकेट फारुख शेख आपल्यासोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. सर, काय सांगाल, मोठी जबाबदारी तुम्हाला काँग्रेस पक्षाने दिली आहे, दोन जबाबदारी ऑलरेडी तुमच्यावर आहेत, आता तुम्हाला झोन अध्यक्ष केलं एक दोन सात आठ नऊ प्रभागचं, कशा प्रमा पद्धतीने येणाऱ्या काळात तुमची रणनीती असणार आहे, कशा पद्धतीने काम असणार आहे?
अ, सर्वप्रथम मी लातूरचे आमचे नेता दिलीपरावजी देशमुख साहेब यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच आमचे अ, ल लातूरचे माजी पालकमंत्री अमित भैया देशमुख साहेब यांचाही मी आभार आभार व्यक्त करतो आणि लातूरचे ग्रामीणचे माजी आमदार धीरजभाई देशमुख यांचाही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या एक मोठ्या जबाबदारीची माझ्यावर एक जबाबदारी दिलेली आहे आणि झोन अध्यक्ष म्हणून माझी या ठिकाणी निवड केलेली आहे.
बरोबर.
आता भविष्यामध्ये ह्या जबाबदारीचे जर कार्य विषयी जर म्हण म्हणायचं म्हटलं तर हा खूप मोठी जबाबदारी आहे आणि आपल्याला माहीत आहे की त्या काही महिन्यामध्येच ल लातूर म महानगरपालिकेची निवडणूक आहे. आता या झोन अध्यक्षपदी माझ्याकडे प्र पाच प्रभाग देण्यात आलेले आहेत. या पाचही प्रभागामध्ये माझा सूक्ष्मपणे मला कार्य करावं लागणार आहे. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची यादी, त्या त्या भागात पक्षाचा काय कमी जास्त जे काय कार्य राहिलेलं आहे त्याविषयी लोकांशी भेटून करून सर्व गाठीभाटी गाठीभेटी घेऊन चर्चा करणे आणि जे काय आपल्याला करता येईल पक्ष संघटनेसाठी, काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी, यासाठी मला सूक्ष्मपणे या ठिकाणी मला काम करावं लागणार आहे.
हो, अगदी बरोबर आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगानं हे सगळं असणार आहे तुमचं कामकाज. सर, परंतु काही माणसांना म्हणजे असं जबरदस्तीनं राजकारणात आणलं जातं, त्यांना उभं केलं जातं नगरपालिकेमध्ये किंवा झेडपीमध्ये आमदारकीसाठी, परंतु तुम्ही एक असं तुमचं एक असं व्यक्तिमत्व आहे की अनेक ठिकाणी म्हणजे लग्न समारंभामध्ये किंवा कुठल्या कार्यक्रमात आम्ही बघतोय अशामध्ये की तुमचं भावी नगरसेवक असा उल्लेख केला जातोय. काय नेमकं आहे, तुमची खरंच इच्छा आहे का, आपण थांबणार आहात का, पक्षाने संधी दिली तर कसं तुमचं कामकाज असणार आहे काळात?
ते निश्चितच काँग्रेस हा एक मोठा परिवार आहे आणि माझे नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेब यांनी जर मला संधी दिली तर निश्चितच मी महानगरपालिकेमध्ये इच्छुक आहे.
सर, एकीकडे असं होतं की काँग्रेस पक्षाची जर उमेदवारी मिळाली प्र प्रभागामध्ये की त्याचा विजय निश्चित मानला जायचा, तो नगरसेवक झाला, त्याला नगरसेवक असं संबोधायचे काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतर किंवा तिकीट मिळाल्यानंतर. परंतु आज अशी परिस्थिती आहे की काँग्रेस आणि भाजपा दोघांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेत विशेषतः महानगरपालिकेमध्ये काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. मग अशा अवस्थेमध्ये तुम्ही पक्षाला कशी उभारी देणार आहात? कारण तुमचे जे दोन म्हणजे नेतृत्व आहे तुमचं, एक एकांचा ग्रामीणमध्ये पराभव झालेला आहे, शहरामध्ये काटावर बहुमतावर तुमचे म्हणजे नेते आहेत ते निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे काटेकी टक्कर होणार आहे. तर तुम्ही कसं तुमचं म्हणजे कामकाज असणार आहे?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या जे निवडणुकीचा जर जर विषय जर या ठिकाणी जर आपलं म चर्चा करायची जर म्हणले तर निश्चितच लातूर शहरामध्ये हा काँग्रेसचा वारा आहे. आणि आज आपण बघता लातूर शहरामध्ये की सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी फक्त काँग्रेसचा कार्यकर्ताच आज या ठिकाणी आलेला आहे रस्त्यावर. आज आपण गेल्या अनेक दोन चार महिन्यापासून जे लातूरमध्ये अनेक अडचणी नागरिकांना जे आलेले आहेत, तर त्यासाठी आपण बघता की कुठलाही भाजपचा की कुठला इतर पक्षाचा कार्यकर्ता रस्त्यावर आलेला नाही. आमचे नेते अमित देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही रस्त्यावर आलेला आहे. आमचे प्रत्येक प्रभाग वाईज आम्ही कामं केलेले आहेत. आणि मागे जे मोठ्या प्रमाणात जे पाऊस पाऊस जे पडला त्याच्यामध्ये अनेक लोक अनेक ठिकाणी आम्ही पंचनामे करून त्यांना आम्ही नुकसान भरपाई पण उपलब्ध मिळवून दिलेली आहे. त्यामुळे लातूर शहरामध्ये निश्चित आमची हवा आहे आणि निश्चित आम्ही महापालिका शंभर टक्के जिंकणार आम्ही.
ते बरोबर आहे. तर हे होते ॲडव्होकेट फारुख शेख, ज्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळात म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये महानगरपालिका ही काँग्रेस पक्षाच्या ताब्यात राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. परंतु कशा पद्धतीनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि भाजप कशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधात लढतात हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.